नमस्कार मित्रांनो, संदीप सोनार चॅनलवर आपले खूप खूप स्वागत. आणि आज आपण आलेलो आहे श्री बागेश्वर धाम धीरेंद्र शास्त्री महाराज यांच्या कथेचा लाभ घ्यायला, जे की आपल्या खानदेशामध्ये आयोजित केले गेलेली आहे. गुगल मॅपवर मी लोकेशन टाकलं होतं, त्याचं हे नोटिफिकेशन होतं. तर मी कथे स्थळाच्या जवळच पोचलेलो. इथून 1.5 किलोमीटरवर कथा आहे आणि आयोजन हे चांगलं आहे, कारण की त्यांनी जे मागच्या टायमाला प्रदीप मिश्रांचे जे कथेच्या वेळेस ट्रॉफिक जाम वगैरे हे नको व्हायला म्हणून 1.5 किलोमीटर अगोदरच या गावाला साईडला त्यांनी पार्किंग ठेवलेली आणि इथून त्यांच्या गाडीने आपल्याला तिथं कथा स्थळावर सोडून देत. मी किनोद मार्गे आलेलो होतो, विदगावरून किनोद मार्गे. हे झुरखेडा गावाकडे जाणारा पारधी रस्ता आहे, तर त्या मार्गे आलेलो होतो. आणि इथून आता आपली गाडी इथं मध्ये पार्किंगला लावली आणि इथं रस्ता थांबवलेला आहे. इथं गाडी त्यांची येईल आणि त्या गाडीने आपल्याला पुढे सोडून देतील. आणि सर्व व्यवस्थित सर्वांकडे लक्ष ठेवत आहेत. त्या स्टॉपला तर काही गाडी आली नाही. आम्ही आता पायदळ आले त्या गावाच्या पुढे, अर्धा एक किलोमीटर अजून पुढे आले चालत चालत. आणि इथं आता काहीतरी गर्दी दिसतंय, तर पुढे बघू काय गाडी भेटते का. मागे इथं बस स्टॉप आहे, इथं बस आणि अग्निशामक दलाच्या गाड्या लागलेल्या आहेत. इथं टू व्हीलर पार्किंग आहे साईडला एका ठिकाणी अजून. आणि गर्दी आहे इथं. आता काय भांडणी आहेत का, इथून गाड्या भेटत आहेत, कशासाठी गर्दी काय समजेल आता. अरे गाड्या पकडून घेतील, पोलीस आहेत तिथं. हा इथं मम्मीला एका टू व्हीलरवर बसून दिलं मी, पुढे गेलेली मम्मी. आता बघू पुढे काय तर. इथं आता महाप्रसादाचा लाभ घेतलेला सर्वांनी. साबुदाण्याचा प्रसाद होता, आज एकादशी होती तर सर्वांसाठी साबुदाणा. एकदम शांततेत होती, मस्त सर्वांचं जेवण झालं. इथं पिण्याच्या पाण्याची सोय आहे. इथं जे ग्लास वगैरे ते इथं टाकायचे आहेत, प्लेटी स्वतःच्या हाताने तिथं हिरव्या टँकरवर धुवायचे. हिरवं टँकर म्हणजे धुण्या वगैरेसाठीच आहे. आणि ह्या जे केशरी टँकर आहे त्याच्यात पिण्याचं पाणी येतं आहे. समोर टॉयलेट वगैरेसाठी सर्वांना सुविधा केलेली आहे. खूप टॉयलेट आहेत तिथं. आणि जे पिण्याचं पाणी वेस्टेज नको जायला पाहिजे म्हणून इथं असं ते कॉक लावून ठेवलेलं आहे. योगिता गेलेली तिथं हे धुवायला, प्लेट वगैरे धुवायला. आणि इथं भाजीपाला सोय, इथं स्वयंपाक आहे, स्वयंपाकाचं वगैरे इथं बनवलं जातं भट्टी तिथं. हे भाजीपाला येत राहतोय. आत्तापर्यंत 2 गाड्या माझ्यासमोर येऊन गेल्या आहे भाजीपाल्याच्या. हे अजून एक तिसरी गाडी आली. भरताचे वांगे, फ्लावर दिसते. योगिता तिथं प्लेट धुते. हे बघा, योगिता आली समोर प्लेट धुनसन. आणि हे भरताचे वांगे, टोमॅटो, दुसरे वांगे आहेत आपले तांबडे वांगे, गड्डा गोबी, फ्लावर आहे. आता हे मिरच्या आल्या, गाडीमध्ये मिरच्या आहेत. खूप छान सोय आहे. लाकडावर चुल्यावरचं जेवण आहे सर्व पूर्ण. इथं पोळ्या वगैरे लाटतात त्या बाया सेवक आहेत.
आणि जो कथेचा पंडाल आहे तो त्या साईडला आहे समोर. कथेचा पंडाल, तो कथेचा पंडाल आहे तिकडचा. आणि ते जे यज्ञ होम यज्ञ तिकडे. असं बघताना तर वाटतंय की बा सेवेकरी जास्तच लोकांना कार्ड देऊन दिले, त्याचा गैरफायदा नको घ्यायला पाहिजे सेवेकरींना. काही वेळेस गैरफायदा पण असतो. आणि ही तार तिथं बसलेला आहे.
की प्रसाद वाया जातोय. ट्रॉली जवळ उभे राहून संपूर्ण प्लेट मध्ये
हे बघा, लोक प्रसाद वाया घालतात, हे चुकीचं आहे. हे अनाउन्समेंट करतायत की प्रसाद फेकला नको जायला पाहिजे.
ट्रॉलीच्या जवळ दोन दोन तीन तीन
हाय.
भाविक भक्तांना लागेल तेवढाच प्रसाद घ्या, प्रसाद वाया घालू नका.
चला आता यज्ञकुंडाकडे जाऊ. समोर तिकडे यज्ञकुंड आहे. आणि ही तारने त्याची बॅग घातलेली आहे आणि ओझं बघा, त्याच्या जीवापेक्षा जास्त त्याला ओझं देऊन दिलेलं आहे. चल.
साङ्गाय सुपरिवाराय सायुधाय सुसंगाय सवाहनाय मंदिरस्थ मंडपस्थ आवाह प्रदेशित पूजा देवता सहिताय भगवत श्री उमापति उमा महादेवाय नमः. आरार्तिकं समर्पयामि. जलेन मंडलं कृत्वा पुष्पैः देवाभिनन्दनम् आत्माभिनन्दनम् आत्मकल्याणाय.
तन्नो दन्ते प्रचोदयात्.
ॐ गणाधिकायै च विद्महे कर्मसिद्ध्यै च धीमहि
तन्नो गौरी प्रचोदयात्.
ॐ आञ्जनेयाय विद्महे पवनपुत्राय धीमहि
तन्नो वीरः प्रचोदयात्.
ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो आगतासो कसापते आगतासो कसापते पुण्य.
एक बघितलं आता की जसं पंडित प्रदीप मिश्रांच्या कथेत जे लोक त्यांच्यासोबत असे फिरतात, असे टिक्के लावणारे किंवा ते रुद्राक्ष वगैरे विकणारे, तसं यांच्यासोबतही त्यांच्याच भागातले लोक दिसतात सर्व फिरणारे बऱ्यापैकी लोक. कारण की तिथं जे आता महाप्रसाद घेतला तिथे त्यांचेच लोक दिसत होते तसे बऱ्यापैकी फिरणार. कथास्थळावर आलेलो आहे. मोठा पंडाल आहे, जागा खूप आहे, शांततेत चाललंय सर्व एकदम, गर्दी जास्त नाहीये. मला वाटतं उद्या चांगली गर्दी होईल. आता येणारे लोक आहेत, लोक मुक्कामी आलेले पुष्कळ आहेत, बाकीचे झोपा काढत आहेत. काय बसून बसून 3 वाजेपर्यंत, 3 वाजता कथा सुरू होणार, त्या हिशोबाने लोक आराम पण करतात. बाकी असं आहे. हे शेतावाल्यांचे ठिबक अजून सुद्धा जास्त तसे आहेत. यांना उठवत आहे, झोपणाऱ्यांना उठवत आहेत. अरे छान आहे. आणि हे समोर व्यासपीठ जिथून कथा सुरू राहील. समोर हनुमान आहेत जे की सीतामय्याला रामजींनी दिलेली अंगठी दाखवत आहेत, अंगठी देत आहेत. आम्ही स्टूल घेऊन फिरतो. हा मम्मीचा स्टूल आहे. जिथे जागा भेटली तिथे मम्मीचा स्टूल टाकून द्यायचा, बसता येईल मम्मीला. गुडघ्याचं ऑपरेशन झालं म्हणून. ही पब्लिकसाठी खूप छान सोय इथं, शांततेत एकदम छान कथा होईल. आम्ही तर खूप पुढे.
काही गोष्टी आम्हाला विचारून घ्यायच्या, त्या लोकांना कोणी नाराज करू नये.
मित्रांनो, आता बरं कथेला सुरुवात झाली नाही आहे, पहिलाच दिवस आहे आणि आतापर्यंत एका बाईची 9 तोळ्याची पोत, एका बाईचे काहीतरी 8 ग्रॅमचे कानातले, एका बाईची 9 ग्रॅमची सर, एका बाईची 5 तोळ्याची मंगलपोत, अशा वस्तू चोरीला गेलेल्या आहेत. आणि आताच त्या चोर बायांना पकडलेलं आहे. आता तिच्यात त्यांच्याकडे वस्तू सापडता का तिथून आहे, कारण की त्या बाया पहिल्या अगोदर आमच्याजवळच बसल्या. मी तिथं लेटलेला होता तर आमच्या जोडून बसल्या आणि मम्मीला थोडासा डाऊट गेला. मम्मी मला लगेच बोलली नाही, बाया कशा वेगळ्या वाटता नाही, काहीतरी बोलता नाही. मग मी उठून बसलो, लगेच ते तिथून गायब झाल्यात, उठायला लागल्यात.
पुन्हा एकदा विनंती करतो, बॅरिकेडिंग
मी त्यांच्या मागे मागे लगेच निघालो, दुरून दुरून फिरत होतो मी त्यांच्या मागे आणि बरोबर त्यांचा पूर्ण ग्रुपच पकडला पोलिसांनी. त्यांना डाऊट होता त्यांच्यावर, पूर्ण ग्रुप पकडला.
सर्वांनी
आता त्यांच्यातली अजून एक बाई वाटते इथं.
जे लोक बॅरिकेडिंगच्या
हा, ही एक बाई त्यांच्यातली सापडलेली अजून, ही पण त्यांच्यातलीच एक बाई आहे.
बसून घ्यायचंय, उभे राहू नका. आपल्या सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे, सर्वांना बसायला सांगायचं आहे.
त्यांचा पूर्ण ग्रुपच येतो, त्यांना शोधलं जातं अजून. कारण की आत्ता माझ्यासमोर जवळपास 8 ते 10 बायांना आणि एक लहान मुलगी आहे, त्यांच्यासोबत लहान लहान बाळ आहेत, लहान बाळांना घेऊन जाते मुद्दाम. असे लोक आहेत, तर त्यांना शोधलं जातंय, शोधायचं काम चाललंय त्यांना. असे जे स्वयंसेवक आहेत त्यांची नजर त्यांच्यावरच बघतात की ते बाहेरचे लोक आहेत, ते आपल्या भागातले नाहीत सर्वांनी.
हॅलो, या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांचं झुरखेडा सेवा समिती व स्वयंभू स्वागत करतो.
आम्ही इथं बसलेलो आहे समोर, मी त्यांच्या मागे मागेच निघालो लगेच मम्मी बोलल्याबरोबर, कारण मी पण झोपलेलो होतो.
जेवढी रूपरेषा आहे ती आपल्याला सांगू इच्छितो. आपण आपल्या मंडपाच्या उजव्या साईडला
मम्मी सर्व चोर होत्या, पकडल्या त्यांना. हा, त्याच होत्या, 8-10 बाया होत्या त्या,
सर्व भाविकांना विनंती त्या ठिकाणी राम जय सीताराम.
सर्वांना पकडला.
आले का महाराज? नाही. हे स्टेज आहे इथं आणि या मागच्या साईडने एंट्री होणार आहे महाराजांची. इथं फायर सेफ्टी वगैरे वाल्यांचं इथं आहे. नामदार गिरीश महाजन वैद्यकीय कक्ष, RC पण इथं आलेला आहे आज.
कार्टून.
माणसं देवायच्याच वाटतं, देवायचं. सोनं इथं सापडलेलं आहे अशी अनाउन्समेंट केली गेली आहे. देवाच्या ठिकाणी येऊन चोरी करणाऱ्यांना लवकरात लवकर पकडलं गेलं. जय श्रीराम, जय श्रीराम.
आप सभी के सहयोग से, आप सभी के संकल्प से आज
हा. जाऊ दे, राहू दे.
जैसे गुरु अपने शिष्य पर कृपा करता है, ऐसे ही हनुमान जी हम इन सब दासों पर अपनी कृपा बरसाते हैं। अच्छा, गुरु शिष्य पर कृपा कैसे करता है? हनुमान जी बोले तुम महाकपटी हो, चोर हो चोर। रावण बोले बड़े मूर्ख हो बंदर। हनुमान जी बोले क्यों? रावण बोला जितने आते हैं सब हमारी महिमा गाते, हमारा वैभव देखो, मैंने तीनों लोक जो जीत लाए। रावण बोला हमें जानते हो, हम जब चलते हैं तो पृथ्वी डोलती है। हनुमान जी बोले चुप रहो, तुम्हारे तो चलने पे डोलती, हमारे प्रभु के छोटे भैया लक्ष्मण जी बोलते हैं सो डोलती है। तुम कुछ खास नहीं हो। रावण बोला हमारे यहाँ देखो शनि उल्टा लटका है। हनुमान जी बोले वो लटका ही भरे पर चिपक गया तो उतरेगा नहीं। रावण बोला हमें नहीं जानते, यहाँ पर वरुण देवता पानी भरते हैं। हनुमान जी बोले दो चार।